चौदा खडी, बारा खडी राहिली बाजूला. आता आपली बारा खडी गेली, त्यात चौदा खडी आहे.
हां, हे बघा, हे दिव्य दिव्य लहान मुलांचं ट्युशन घेते ना, तर त्यांच्यासाठी चार्ट पेपर आणलाय. आता ह्याच्यावरती कुठली खडी?
बारा खडी नाही, हा मूळ अक्षर.
हा हा, मूळ अक्षर ह्याच्यावर लिहून इथं चिटकवणार आहे आम्ही भिंतीवर. मग आता त्याची तयारी चालली.
अ हे बघा ना, आपल्या टायमाला काय होतं, बारा खडी याच्यामध्ये आहे चौदा खडी.
हे बघा, हे चौदा खडी
नवीन नवीन उजळणी.
नवीन आहे का हे?
हा, ह्याच्यात चौदा खडी आहे.
ही इथं उतरवायचे आणि हे चार्ट पेपर इथं लावायचा, लहान म्हणजे मुलांना दिसेल असा. तर बघू आता
आपल्याला मूळ अक्षर
हे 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 लिवायच्यात का? हे हे मूळ अक्षर लिवायच्यात हे वाले ह्या चार्ट पेपरवर.
हे सगळं जे लहानपणी नाही का म्हणतात ना, गेले ते दिवस राहिल्या फक्त आठवणी, असं झालं आता.
हा पिंक कलरचा चार्ट पेपर होता, तर हे हा हा फाटला.
व्यंजन आहे
हे बघा,
हे, व्यंजन आहे.
हा ह्याच्यावर लिहिणार आहे.
कुठलं बरं आहे का?
खोलबर आहे की आपल्याकडे, सगळे आपल्याकडे अवेलेबल.
बर बर.
शाळेत जात तर व्यंजन हे पेन्सिलने लिहिलंय, सिस पेन्सिलने.
पण
तर आता पहिलं सिस पेन्सिलने लिहून घेणार आणि त्याच्यानंतर मग स्केच पेनने ह्याच्यावर लिहिणार, जेणेकरून जरी चुकलं वगैरे तर मी खोलबरने ते रफ म्हणजे खोडू शकते. त्यामुळे पहिला पेन्सिलने लिहिणार आणि त्याच्यानंतर स्केच पेनने.
झाले.
ओके,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस उनतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस येतं.
ते उठली या तुमचा राडा उरकून घ्या. ती उठली.
आता छत्तीस बॉक्स करून घेते आणि त्याच्यानंतर मग एक एक अक्षर लिहून घेते.
द्या जुगाड बघितला का? छत्तीस बॉक्स करायचा
पट्टी नाही ना माझ्याकडं, पट्टी नाही हो माझ्याकडं, त्याच्यामुळे.
म्हणजे स्केल पण आणली पाहिजे जाऊन. बघा, हे तर मी जेवण करायला लागलोय आणि इकडे दिव्याचं काम चालू आहे. बॉक्स आखून घेते.
दोन करते, इथं व्यंजन लिहिते आणि इथं वेगळं काहीतरी होईल.
पट्टी तर किती भारी आहे.
नाही, इथं अ आई लिहून काढते आणि मी इथं व्यंजन लिहिते.
ओके, ठीक आहे. ठीक आहे.
हम्म. मी चार्ट पेपर तयार केला आहे. बाराखडी आणि मूळ अक्षरे आणि A B C D small लिपी बिग लिपी इथं लिहून काढली आहे. तिकडे आमच्या लग्नाचा आणि माझा वटी वर वटी भरण्याचा फोटो लावला आहे. आणि इकडे त्रिशा पण झोपली आहे, इकडे त्रिशाचे पप्पा पण झोपलेले आहे. आणि इकडे आयु बघा कशी रडतीये, झू झू झोकाळा करतीये. हो की नाही ग मम्मा, हो की नाही ग पिलू? हां बघा कशी बोलते. ॲक्च्युली हा चार्ट पेपर काल रात्रीच रेडी झाला होता, पण ह्याचा व्हिडिओ त्यावेळेस नाही काढला कारण त्रिशा रडत होती त्याच्यामुळे. हे बघा, हाय कर, हाय हाय दे आयु, हात पकड माझा, पडशील.